शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक सगळ्यात मोठी आणि दिलासादायक बातमी घेऊन आले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अजूनही तुमचे अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी अनुदान मिळाले नसतील तर हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. आमच्या यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक Aman Mohanawale या संदर्भात सविस्तर माहिती देतील. चला मग जाऊयात अमन यांच्याकडे.
शेतकरी बंधूंनो, रब्बी अनुदान आणि अतिवृष्टी अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक अशी अपडेट आहे. ते म्हणजे अतिवृष्टी अनुदानाची जी ई के वाय सी आहे ती सुरू झालेली आहे. त्यामुळे ई के वाय सी केल्यानंतर अतिवृष्टी अनुदान सुद्धा जमा होणार आहे आणि रब्बी अनुदान सुद्धा आता जमा व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, मागील आठवड्यात रब्बी अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली होती, या संदर्भात आपण अपडेट घेतलेलेच होते. परंतु असे बरेचसे शेतकरी बांधव होते ज्यांना अतिवृष्टीचे पैसे सुद्धा मिळाले नव्हते आणि रब्बी अनुदानाचे पैसे सुद्धा मिळाले नव्हते. तर ई के वाय सी सुरू झाल्यानंतरच त्यांना हे पैसे मिळणार होते आणि ई के वाय सीची साईट बऱ्याच दिवसापासून बंद होती. तर अखेर ई के वाय सीची साईट आता कालपासून सुरू झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, मी कालच माझी अतिवृष्टीची ई के वाय सी केलेली आहे. तर आता लक्षात असू द्या, ज्या शेतकरी बांधवांचे अतिवृष्टी अनुदान आलेलं नाही आणि रब्बी अनुदान सुद्धा आलेलं नाही, तर त्या शेतकरी बांधवांना आता आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरवर अर्थात महा ऑनलाईन सेंटरवर जाऊन या ठिकाणी आपली अतिवृष्टी ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. अतिवृष्टी ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर अतिवृष्टीचे पैसे तर जमा होतीलच, परंतु रब्बी अनुदानाचे पैसे सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होऊन जाईल. म्हणजेच रब्बी अनुदानासाठी कोणतीच के वाय सी करायची गरज नाही, फक्त अतिवृष्टी के वाय सी तुम्हाला करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला विके नंबर लागेल, तर तुमच्या तलाठी यांच्याकडे मिळून जाईल किंवा मग आपले सरकार सेवा केंद्रावरच तो विके नंबर उपलब्ध असतो. तर अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. ज्या शेतकरी बांधवांना रब्बी अनुदान सोबतच अतिवृष्टी अनुदान सुद्धा मिळालेले नाही, तर त्यांनी तात्काळ आपल्या नजीकच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन आपली अतिवृष्टी ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे.
तर शेतकरी बंधूंनो, अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आपण आज जाणून घेतले, त्यामुळे हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर मग एक काम नक्की करा, या व्हिडिओला लाईक करून इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.